मोठे बोला. काय नाव मॅडम तुमचं?
रंजना अमोल धातोंडे.
बरं, अं, कुठून आलात तुम्ही?
परभणी.
परभणीहून आलात.
हो.
बरं, काय त्राससाठी आला होता?
ते कंबर, पाठ, मान त्याच्यासाठी.
बरं, किती दिवसापासून त्रास होता आता हा?
एक वर्ष झालं.
एका वर्षापासून त्रास होता.
हो.
बरं, या करता आपण दाखवलं नाही कुठं?
दाखवलं, बरेच ठिकाण दाखवलं.
बरं, अं, काही रिपोर्ट्स काढले होते काही डॉक्टरांनी?
हो, एम आर काढला होता.
एम आर आय काढला होता.
हम्म.
एम आर आयत काय सांगितलं मग?
ते मानाची शीर दबली म्हणून सांगितलं.
बरं, त्याकरता काय करावं लागेल?
त्यांनी गोळ्या दिल्या मला.
गोळ्या ते दिल्या ना. एका महिन्याची ट्रीटमेंट दिली.
गोळ्या औषधी. बरं, मेडिसिन आहे तोपर्यंत बरं वाटायचं, नंतर परत त्रास सुरू व्हायचा.
व्हायला लागला. हो. त्रास होऊ लागला.
बरं, आपला ॲड्रेस कसा मिळाला मग?
फेसबुकचे व्हिडिओ बघून.
फेसबुकवर, यूट्यूबला.
यूट्यूबला बघ.
हम्म.
आणि आता आपल्याकडे किती दिवस उपचार झाले, किती वेळ झाला उपचार करून?
त्यांनी माहीत झाली.
एक वेळेसच.
कितवा दिवस आजचा?
पहिला.
पहिला दिवस आजचा.
हो.
आणि किती वेळात फायदा झाला तुम्हाला आता?
लय झाला, अर्ध्या तासातच. <laughs>
आल्या आल्या किती त्रास व्हायचा म्हणजे?
खूप जास्त होता त्रास, ठणकच होती.
हां हां.
आल्याच्या नंतर थोडं बरं वाटलं.
हम्म, हम्म.
अर्ध्या तासामध्ये.
अर्ध्या तासामध्येच आता पूर्ण अंग कसं मोकळं वाटतंय का आता?
हम्म. खूप मोकळं वाटतंय.
बरं, आपण तुम्हाला काही मेडिसिन दिली का आतापर्यंत?
नाही. नाही नाही दिली नाही.
बरं दिल्या. <laughs> बरं.
हां.